नमस्कार. तर आजच्याला आम्ही मेंढराकडे, तर आम्ही तिघंजण मेंढकं आहे. मामाला पण आज मेंढराकडं आणलं या. तर मामाला काय गाडीचं जमाना, गाडी गज येतं दहा पंधरा मेंढरा आपल्या वाघराचं आणि त्या वाघरा. तर मामाला गाडी उभी करायची म्हणली की चालू करायची म्हणली की गाडी काय झेपत नाही. तर मामा म्हणलं मीच हळूहळू आज तुमच्या मागं मेंढराकडे येतो. मामाला जास्त काय पळणं होत नाही मेंढ्याच्या मागं बी, पण मग गाडी झेपत नसल्यामुळं म्हणलं मीच येतो हळूहळू तुमच्या मागं. तर मामाला म्हणजे पहिलं माहितीचं राणे आहे मामाचं. आणि खरं तर वाडा घेऊन आम्ही मामामुळं आणि आत्यामुळंच आलेलो आहे इकडं, नाही तर आम्ही कधी एकटं येत नाही. आपली जाताना येताना फक्त वाट असते ही, पण असं चारणी कराय कधीच नाही आलेलो, पहिल्यांदाच आलेलो आहे. त्याच्यामुळं मग आज मामाच्या माहिती हो आपण मेंढ्या चारणार आहे. खरं तर मामाच्या मागंच आम्ही आज चालणार आहे मेंढरं घेऊन. तर आता मस्त चारत्यात आहे आणि नदी पाणी पाजणार आहे. आता चांगला एकचा टाईम झालेला आहे. बरं दुपारा मेंढरं पाणी पाजल्यानंतर लय पोटभर मेंढ्या पाणी पित्यात. तर आता चांगलं चराय गावत होतं या खड्ड्यात बोंड बिंड चांगली खाल्ली. आणि कुत्रा बी आला आज वाटतं पिंट्या. तर पिंट्या मेंढरा बरं आलाय आजच्याला. काय र, तर मोर लावूनच नदी पाण्यावर चालले ते. तर मस्तच नदी अशा पाण्यावर आल्या मेंढ्या.
हेच पाणी प्यायला.
तर इथं दुपारचेच आल्या ना, पार एक वाजून गेले. तर धुणं बी धुतलेलं इथं गावात ना कुणीतरी तांदूळ धुवून जरा वाळाय घातले. असं लक्ष ठेवायला लागतं आम्हाला, असलं नाही तर असलं खाल्लं तर वाटच लागली मोकळ्या मेंढ्या सोडल्यावर. मोर बघितलं तर बरं, त्याच्यामुळे मोर येऊन पटक्याने बघायला लागतं आधी. फुड. तर मामा चांगले तांदळाला राखण राहिले ते आता इथं. फुड फुड माघारी कोणाला असं जायला ना मोर.
नंबर पाणी.
हम्म बाया हुड, बाया वाज घ्यायला लागला, मामा आला.
चांगले पाणी पिले ना मामा?
एक नंबर पाणी प्यायला म्हणजे कडू काढू ना काळा चार.
मामाच्या माहितीच आहे देवनं म्हणजे खरं.
अय पहिलं फार आम्ही तो आपण बाता होता. ए दबा दबा दबा.
मामाने वाडा हाकलेला त्यामुळे मामाच्या मागं आज मेंढर घेऊन निघालोय आम्ही.
मग काय कोणी कोण पाहिलं का नाही? ए जा दबा.
पहिली टाकी होती होय मामा ही,
तो नव्हती दबा.
हे आता बांधली असं.
तेव्हा आडातलं पाणी पित होती ना.
हा आडाचं पाणी हिर बारव
आड्यातलं मग जाते की आता काय का दिवस पडला. पाणी पिऊन ह्या जागेवर पडले.
पाणी पण लय पेल्या. तर अगदी मस्तच नदीच्या नायराने मेंढर चरत चालल्या ते आता. तर ते काय त्यांच्या मीडिया आल्या लगेच मागं चिकटून. कसं आहे संग मंग गेल्यावर बरं असतं जरा, वाडा पुढं जायचा म्हणल्यावर. मामा माग गोळा करून घ्या, मामा माग असत्यात. माग मागली कोकरी करड बारकी बारकी नेटकी गोळा करायला. मामाने मोर सांगायची वाट आम्हाला, कंच्या वाटेने जायचं त्या वाटाने आम्ही बोलावणार आणि मामाने मागली गोळा करायची.
बस नाही बस किशोर. दाबोय दाबोय थोडं दाबोय.
चांगले बेडकेत बेडके चांगले नाही निवाळले
बेड काय ए बी वाचा खाणं है.
तरी ते काय त्या पड्याला वन गाया आहेत. ह्या अशा नदीच्या नायराने चरतात त्या गाया,
किरा किच्या दबा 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 जरा ए केवढा केवढा.
नदीच्या पड्याला आहेत त्या दोन तीन गाया.
हे होतात भाजीपाला.
हा मग काय काय गोसाळ काय लावलाय तो?
हे दुधी दुधी.
हा दुधी लावलाय तर मावशीने मेंढ्या खात्यात म्हणून उभे राहिले. बटीचं काम करता काय?
हा
इटा ना
हम्म
बरं आहे आपल्या नदीच्या कडेला पाणी बिणी.
हम्म
प्यायला पाणी कुठून आणता तुम्ही?
इथं विहीर आहे, तर तिकडं पलीकडे बोरिंग आहे.
पाणी विहिरीचा प्याता का बोरिंगचा?
बोरिंगचा पण पिता, विहिरीचा पण पिता.
विहिरीचा भारी पाणी. आम्हाला पण विहिरीचं पाणी लय आवडतो. मस्त बटी it बटी आहे नदीच्या कडेलाच आहे. तर त्यांनी अशी मस्त त्यांना बांधलेली घरं गवात कापून गवताचं कूड कूड म्हणायचं याला <laughs> गवताचं कूडच म्हणता ना तुम्ही?
गवताचं कूड. हो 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 कुडच म्हणता गवताचं.
आताच बनवले ना पाऊस संपल्यावर. पावसाळी कुठं राहता?
घरी गावाकड.
हम्म गावकांचा?
आमच्या इथंच गाव आहे जवळ.
हा का? हम्म
जवळच आहे गाव. या धर संदीप.
तुमच्यासारखाच आमचा पण धंदा, तुमचा पण धंदा आमच्यासारखाच आहे.
हा
<laughs> कष्ट करायचं
सहा महिना आपलं करायचं, घरी गावाला जायचं.
मग काय इटा बनवायच्या पण लय अवघड आहेत ना.
मग लय अवघड आहे.
आता आमच्या बी का म्हातारी माणसं मेंढराकडे बघितलं का, आमच्या बाबाला चालणं होत नाही.
हा हा
पंच्याहत्तर वर्षाचा बाबा आहेत तरी मेंढराच्या पाठी आणल्यात.
हा
मग
करायला लागतं तर काय.
मग काय चांगलं चराय गावलं का हो मामा?
आता आज झटकाच झाला होता.
बेडक्या नदीला लय जोरात गावल्या, असू द्याच होत्या. म्हणजे कसला गुराचा माग नव्हता ना काय सशाचा पण माग नव्हता.
चांगलाच झाला होता. त्याला होतं नाही.
थाप्याला म्हणजे असं आडमुरी होतं बटीमुळं. तर इथं बटीवाली इथं लोक, त्याच्यामुळे हे राहिलं होतं असू द्या इथं. गुरं डोरं इटाच्या बॅने इकडे येत नाहीत, कारण इटा विटा तुडावतात म्हणून येऊन देत नाहीत ती लोक. म्हणून हे झटका गावला थोडासा. हे खरं तर आज मामाच्या दोरणाव चारा आहे आमचा, मामाच्या मागं. मामाने खरं एकूण मेंढ्या आणल्या त्या आज. मामा म्हणले मीच मेंढ्या का जातो आज, कसं चरायला गावतो बघतो.
ना मग ते चिकटपणा नाही येत त्यात.
ह्याच्या विटा थापायच्या का?
हम्म.
ही खाली हातरून मग त्याच्या विटा थापायच्या का?
हा, ते चिखलाचा गोला घेताना.
हं. ताण लागली तेव्हा या बाबूने जरा पाणी आणलं प्यायला.
आता कुठं आहे वस्ती तुमची?
आमची का आता आम्ही पुढं चाललो इकडं.
हा हा
हम्म. बिराड येतोय मागून.
हा.
हा ना मोर आमच्या मोर हा ना आल्या आबाच्या पण मेंढ्या तोरवे आबाच्या. जरा नदी नदीने चरत चरत आल्या आणि नंतर मग या खड्ड्यात आलो इकडं. तर हे भरपूरच इथं अशी शेततळी इथं माशाची, तर त्याच्यात मासं येत असं सोडलेलं. तर लय असं पाच पन्नास शेततळी येत असली भरपूर अशी पन्नास एक एकरात आहेत. तर त्या नदीच्या टोकापासून जी लागल्यात ती बरीच लांबवर इकडं अशा आल्यात या. तर आम्ही त्या शेततळ्याच्या कडकडनी कडकडनी मेंढरं घेऊन आलो. पण ते आणि मग ह्या इथं एक कोरडं शेततळ आहे ते, त्यात पाणी सोडलेलं नाही, ते नेमकं आमच्या मेंढराला चराय गावलं. तर पार आता तीन वाजून गेल्या, आता हळूहळू मोरं निघायचंय.
साडेतीन वाजले.
साडेतीन वाजल्या ना.
आता हे काय करू आपण, bhel खाऊ आता. हे देसात ना काल आणलं नाही. या सोडली बघ आता, बांधली सकाळ जण मग. धरे धर बाबा तुला धरे मुंडीत.
कांदा पाहिजे होता एखादा.
कांदा सकाळी सरलं नाही आणला धर.
माझ्या आहे मी अर्धा कांदा मग आपला भाकर खायला अर्धा आणला होता.
हा.
तुला म्हणा, तुला काय किती बाई
तुम्ही घ्या पा तुमच्या पदरात आणि मला कागदात द्या,
तीन बिळीन पावशेर लाडू आणलो होतो. ते रात्री खाल्लं ना लाडू एकदम.
कारण हे बिळीला लय चव असते, याच्यात लय बारा प्रकाराचं असतं ना, शाव लाया मुरमुर,
कोकणात भेटत नाही असं, कोकणात भेटत नाही ना.
हा दांडे शाव, काट शाव, पापडी, बरंच असतं या बिळीमध्ये.
हम्म
तर मामाने आगरी लसूण मामाच्या खिशात गावला.
कांदा पाहिजे खरं, लसूण नाही जाऊ हा जर तू
हा खाते ना आता माझी पण.
थांबना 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 करा.
कामाला झाला. सकाळी मी तर भाकरच नव्हती खाली, मी माझी भाकर अर्धी मी आणली याच्यात. तर दोन पूल येत, या नवीन पुलाचं वरनं जरा काम चाललंय तिथं मोरल्या तोंडात, आणि दुसरा एक खालनं पूल आहे आता. त्या पाहुण्याने वरल्या पुलावनं बोलावल्या, पण आमच्या खालच्या पुलावनं बोलावणारे बारक्या जुन्या. तर पहिला पूर्वीचा जुना पूल, त्याला काय कडनी काहीच नाही, बुंडा आहे नुसता. तर दर नसल्यावाने त्या पुलाला. आणि पहिलं म्हणजे पाऊस काय काही टायमाला त्या पुलाच्या वरनं पण नदीला पाणी पुर आला तर पडत असन. तर चालल्या त्या आता पुलावनं मिडिया पड्याल. तर पाणी काय एवढं नाही नदीला. आणि ते वरचा नवा पूल आहे ते मोरच्या तोंडाला जरा काम चाललंय त्याचं. तर निघायला त्याचं आता वाड्या का मिडिया मोर लावूनच बरंच येड्या गुढी सुद्धा ह्याच वाटणी गेली. तर मामा मागच्या गोळा करून घेते ते.
काय झालंय?
दिल का पाणी पियाचंय पाणी.
काय करायचे? पाणी वय दमलं वय, लय दमलं वय, बाटली नेता वय, जरा बाटली तानच लागली आम्हाला बी.
इकडं वावरच नाही ग बाया, किंवा शेडपड.
वाशाड वावर ती गवतच गवता गवतांनी मेंढर आणली आम्ही. काय सांगायचे आता, नदीच्या पड्यालाच बरं झालं नदीच्या नयराने नाही बाबा. हा दमलं वय तुम्ही?
मग काय मग काय झालं? चालवाना पडलो त्या तिथं बघा की.
चालवा ना ना पडलं बी वय.
मग काय मग काय पायच घसारला.
अरे अरे बांधाव ना,
होय
हा
पाय घसरल्यावर काय करायचं
मग काय करायचं?
आखी खलाटी मा वाशाड पडली.
मग? काय मामाचा बी बिया वाटायचं मला, असं वाटायचं पाय गुतन काय होईन. माग माग चालायला लावलं होतं मामाला आम्ही.
हा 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 खलाटी मा
तर आता मेंढर बी वाड्याच्या जवळजवळ आल्यावर ते पण आडवं आल्या आम्हाला आता हाणू लागायला. वाडा बिडा पाडून घरी मोर मेंढका गेलेला बरोबर लगेच माघारी येतो आडवा. आण माघारी
आणून आडवा आता म्हणलं तुम्हाला जरा यावं मोर आडवा वाट सांगायला.
वाड नावायला माघारी आला आम्हाला वाड्यात न्यायला. कसं आहे माहिती नसल्यावर नवीन आल्यावर कुठं दान कुठं मोकळं कुठं गावात, मग ते वाट नेमकं मोरनं बघित बघित माघारी येतात आम्हाला दाखवा न्यायला.
तर आता वावर पण मोर बसायला बघितलंय, बिराड नेऊन पोचावले त्यांना, पाणी कांजी जरा आणून दिलं विहिरीतनं, कारण विहिरीतनं पाणी शिंदूनच काढायला लागतं इकडं.
हम्म
म्हणजे टायमाच्या टायमावर नळ येतं, त्यामुळं मग जरा पाणी काढून दिलं, मग आडवा आलो मोर. कसं आहे पाणी लय मस्त बाकी.
विहिरीचं पाणी लय भारी
काय चारायलाच नाही कशाचं काय.
पाणी काय बाटली भरून आणलं असतं तुम्ही.
पाणी नाही आणलं मग आलं
आम्हाला तिथं गाय गाय ती बेळ बी खायला आम्हाला नीट गावली नाही. काय झालं आधी बसलो बसलो आणि या काय की मग गपकेने ध्यान झालं, ध्यानच नव्हतं, मामाने ध्यान केलं.
इथं मोहर पण काहीतरी आहे बांधलाय वाटतं.
उभ्या वानव्यानेच खाली बेळण पळालो मग. आ
या उभे म्हणून बेळ पत्ता खायला लागतो आपल्याला.
आ
मोहर बी बांधले लोक यात
हा
अशा काढायची
अंग फिरवून.
मामाने ध्यान केलं बिरीचं नाही तर आम्हाला ते ध्यानच नव्हतं. मामा म्हणला आता खा का पटा पटा म्हणा, मग तसंच गाय गाय त्या बांधावर बसून खाली.
मेंढराच्या गाय गडबडीमध्ये खायचं पण माणसाला सवड नाही, खायला पण खायला पण सवड नसते ना.
हा नाही आधी चराई मेंढर थांबली होती गोड, पण या काय की निघायच्या टायमाला मग ध्यान झालं मामाला ना.
तर चाललाय आता माघारी वाडा हळूहळू.
या काय की नियोजन बदल बदलतंय ना मेंढराच्या चाऱ्यानुसार.
तर आज बाण बाण ऐक व्हिडिओ काढायची जबाबदारी दिली होती, ती बाणाने कशी काय ते केलं असेल ती बाणाला माहिती नाही.
मामाला दिवस मामा
मावाळा गेला दिवस पर अंधार
दिवसभर मामा बी आमच्या खांद्याला खांदा देऊन अगदी मेंढरा होत आज.
मग काय दिवस मावाळा म्हणजे आता पाण्या अंधार पडायला लागला
अंधार पडायच लागलाय,
ना. आले तर वावरा नवीन रान असल्यामुळे माहिती नव्हतं ना.
माहिती नव्हतं त्यामुळे ते नेमकं मोर आडवं आलं वाटतं आम्हाला दावायला. तर मग आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबू. धन्यवाद.